भारतातलं पहिलं निवडणूक व्यवस्थापन सॉफ्टवेअर सिंहासन आता नाशिकमध्ये विकसित झालेलं आहे हे सॉफ्टवेअर खास राजकीय उमेदवार आणि सल्लागार यांच्यासाठी तयार करण्यात आलं सिंहासन तुम्हाला तुमच्या प्रभागाचा पूर्ण डेटा मागील निवडणुकांचे बुथनिहाय निकाल मतदार याद्या प्रचारासाठी लागणारी गाणी भाषण आणि सोशल मीडिया कंटेंट सहज पुरवते विशेष म्हणजे यामध्ये एक एआय सल्लागार देखील आहे ज्याच्याशी तुम्ही मराठी संवाद साधून तुमच्या कॅम्पनिंगची रणनीती आखू शकता अधिक माहितीसाठी आणि डेमो घेण्यासाठी आज सिंहासनला संपर्क करा संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बावीस अठ्ठ्याऐंशी वीस आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव नमस्कार आपलं स्वागत आहे भारताच्या पहिल्या एआय आधारित इलेक्शन मॅनेजमेंट सॉफ्टवेअर सिंहासन मध्ये सिंहासन म्हणजे निवडणुकी दरम्यान एका उमेदवाराला लागणारा डेटा मतदार बूथ प्रचार रणनीती सोशल मीडिया आणि पूर्ण नियंत्रण हे सगळं एकाच स्मार्ट प्लॅटफॉर्मवर आज या व्हिडिओमध्ये आपण सिंहासनमधले सर्व महत्वाचे फीचर्स थोडक्यात पण स्पष्टपणे पाहणार आहोत सर्वात आधी पाहूया मतदार व्यवस्थापन या मॉड्यूलमध्ये तुम्ही मतदार नावाने शोधू शकता आडनावाने शोधू शकता वयानुसार शोधू शकता कुटुंबानुसार शोधू शकता आणि समाजनिहायही शोधू शकता प्रत्येक मतदाराच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करू शकता ऍड्रेस ऍड करू शकता कलर मार्किंग करू शकता मतदार स्लिप प्रिंट करू शकता आणि व्हॉट्सॲप किंवा मेसेजद्वारे थेट संपर्क साधू शकता म्हणजे मतदार फक्त यादी नसतो तो एक मॅनेज करता येणारा वोटर असतो यानंतर येतो एआय लिस्ट बिल्डर सिंहासनचं सर्वात ताकदवान फीचर इथे तुम्हाला फिल्टर लावायची गरज नाही फक्त बोला किंवा लिहा पवार आडनावाच्या साठ वर्षांवरील महिलांची यादी बनव आणि एआय काही सेकंदात तयार मतदार यादी देतो ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता शेअर करू शकता आणि कॅम्पेनसाठी वापरू शकता पुढे आहे बूथ आणि कार्यकर्ता व्यवस्थापन इथे तुम्ही प्रत्येक बूथसाठी इनसाइड एजंट आणि आऊटसाइड एजंट असाईन करू शकता फोन नंबर ऍड केल्यानंतर तुम्ही थेट कॉल मेसेज किंवा व्हॉट्सॲप करू शकता कार्यकर्ता व्यवस्थापनामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांची संपूर्ण माहिती ठेवू शकता आणि कोण कुठल्या एरियामध्ये काम करतोय हे एका ठिकाणी पाहू शकता निवडणुकीच्या दिवशी बूथ एजंट लाईव्ह मतदानाची आकडेवारी भरतो आणि एआय लगेच सांगतो कुठे मतदान कमी आहे आणि कुठे तात्काळ ऍक्शन घ्यायला हवा यानंतर पाहूया प्रचार सामग्री केंद्र इथून तुम्ही तयार करू शकता प्रचार गाणी भाषण व्हॉट्सॲप संदेश आणि ऑडिओ स्क्रिप्ट उदाहरणार्थ प्रचार गाणं बनव म्हटलं की ए पूर्ण मराठी गाणं म्युझिकसह तयार करून देतो चलो रे चला, प्रकाश सोबत। तुम्ही बनवू शकता पोवाडा रॅप भावगीत किंवा प्रचार अँथम भाषण लेखनात फक्त विषय टाका आणि ए तुमच्यासाठी तडफदार भाषण तयार करतो जे तुम्ही ऐकू कॉपी किंवा डाउनलोड करू शकता ऑडिओस्क्रिप्ट रिक्षा एलईडी व्हान किंवा प्रचार वाहनांसाठी तयार करता येतात पुरुष किंवा महिला आवाजात सिंहासनचं सर्वात कोर फीचर म्हणजे एआय सारथी नमस्कार मी ए आय सारथी आहे तुमची काय मदत हवी आहे एआय सारथी म्हणजे तुमचा स्वतःचा राजकीय सल्लागार रणनीतिकार आणि विश्लेषक तुम्ही ए आय सारथीला विचारू शकता माझे मजबूत आणि कमकुवत भाग कोणते मागच्या निवडणुकीत मी कुठे मागे पडलो पुढच्या आठवड्यात कुठे प्रचार करावा महिलांसाठी किंवा युवकांसाठी स्ट्रॅटेजी काय असावी एआय सारथी तुमच्या प्रभागाच्या डेटावर आधारित अचूक उत्तर स्पष्ट स्ट्रॅटेजी आणि नवीन कल्पना देतो चॅटमध्येही आणि व्हॉइसमध्येही रिसर्च मॉड्यूलमध्ये तुम्हाला मिळतो संपूर्ण मतदारसंघाचा सखोल डेटा एरिया मतदार वितरण वयोगटानुसार विभागणी पुरुष आणि महिला प्रमाण समाजनिहाय माहिती स्थानिक प्रमुख समस्या आणि सर्वात महत्त्वाचं मागील निवडणुकांचे बूथ वाईज निकाल प्रत्येक बूथवर प्रत्येक उमेदवाराला नेमकी किती मतं पडली हे स्पष्टपणे दिसतं सोशल मीडिया मॉड्यूलमध्ये तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाग्राम कनेक्ट करू शकता एआय ग्राफिक्स तयार करू शकता रेडी टेम्पलेट्स वापरू शकता पोस्ट अपलोड आणि शेड्यूल करू शकता फक्त मराठीत सांगा महिला मेळाव्यासाठी पोस्ट बनो एआय पूर्ण ग्राफिक तयार करतो आणि तुम्ही थेट पोस्ट करू शकता बल्क एसएमएस आणि व्हॉट्सअप मॉड्यूलमधून तुम्ही बल्कमध्ये एसएमएस आणि व्हॉट्सअप कॅम्पेन्स चालवू शकता मेसेज तयार करा टेम्पलेट सेव्ह करा कॅम्पेन्स सबमिट करा तो मेसेज कंप्लायंट पद्धतीने सर्व कॉन्टॅक्ट्स पर्यंत पोहोचवला जातो डॅशबोर्ड म्हणजे संपूर्ण कॅम्पेनचा कमांड सेंटर इथे तुम्हाला दिसतं तुमची प्रोफाईल केलेले पोस्ट खर्च मेसेजेस प्रभागाचा नकाशा कॅम्पेन प्रोग्रेस आणि निवडणूक कार्यक्रम सगळं एका स्क्रीनवर थोडक्यात सांगायचं तर सिंहासन हे फक्त सॉफ्टवेअर नाही तो आहे डेटा एआय आणि रणनीतीवर चालणारा तुमचा पूर्ण इलेक्शन मॅनेजमेंट पार्टनर जर तुम्हाला प्रचार स्मार्ट करायचा असेल वेळ आणि पैसा वाचवायचा असेल आणि योग्य निर्णय घ्यायचे असतील तर सिंहासन तुमच्यासाठीच आहे धन्यवाद सिंहासन सत्ता नवं नवयुग